दहा रुपये रे, दहा रुपये बेल, दहा रुपये बेल,
अक्षय आता ट्रेनमध्ये टाकणार आहे दुकान त्याचा.
दहा रुपये बेल, दहा रुपये दे, चटपटी बेल, चटपटी बेल.
तर आता अक्षयदा भेल विकतोय सर्वांना.
या या लवकर या, लवकर या, भेल खायला लवकर या, लवकर या.
तर माणसं पण वाढलेत, त्यांना पण देऊ. नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवारच आहे, सर्वजण बसलेत, तर बघूया आता काय प्लॅन करतात. तर आज जर प्लॅन झाला तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू मी का काय केलं आज. तर सर्वजण आदित्यच्या इथे बसलेत दिसतात, तर जाऊन बघू काय प्लॅन करतात ते. चला तर इथेच आहेत समोर, तर जाऊया लगेच. तर सर्व झोपलेत, अक्षयदा पण आहे सोबत, सर्व गाणी ऐकतायत. तर आज काय करायचं,
काय करायचं?
काय करूया,
काय ठरवणार आहे?
हम्म?
काय ठरवलंय?
काय ठरवायचं आता ठरव.
सुकी भेल, कांदा टोमॅटो बिमॅटो कापून सगळं करूया. काय रे आधी? हा चला मग दुकानावर.
तर सर्वांचा प्लॅन झाला आहे भेल करायची, तर आता करू. दुकानावर सर्व साहित्य आणायला लागेल, त्यासाठी जायला लागेल दुकानावर. दुकानावर गेल्यावरच भेटू आता. चला आणि दुकानावर आलो आहे आणि इथं सगळे लगेच सर्व सामान घेऊ आणि घरी जाऊ. तर आता सर्व सामान घेतो दुकानावर येऊन, लगेच लगेच घेऊ सर्व सामान. सामान घेतल्यावरच भेटू डायरेक्ट. तर फायनली आता घरी चाललो आहे, सर्व सामान घेतलं आहे. तर बघू शकता माझ्या हातात आहे सर्व सामान. तर घरी आपली सर्वजण वाट बघत असतील, तर घरी गेल्यावर डायरेक्ट भेटू आणि तिकडं भेल वगैरे बनवू मस्त. तर सर्वजण आहेत आदित्यच्या इथं, तर जाऊ तिथेच. तर डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय आणलं आहे ते सामान. तर फायनली आता घरी आलो आहे, तर लगेच जाऊया आणि बनवूया. तर चला, तर लगेच लगेच जाऊ, सर्व पोरं इथंच आहेत. तर फायनली घरी आलो आहे आता. तर सर्व आहेत आतमध्येच, अक्षयदा पण झोपला आहे, तेव्हा सर्व झोपलेत. त्यांना आता उठवू लगेच आणि बनवायला सुरुवात करू. सर्व सामान आणलं आहे, आता सर्व आता भेल बनवतील अक्षयदा. आपलं सेफ आहे, तर आता बनवाल तो भेल. तर आता सर्व सामान बघतोय बरोबर आहे की नाही, तर सुरुवात होईल बनवायला. तर आता भेल बनवायला सुरुवात झाली.
एकच अजून एक आण.
तर आता अक्षदा टोमॅटो कापतोय, कांदा पण आहे आणि मिरची पण आहे. तर सर्व कापून घेऊ लगेच लगेच. तर अक्षदा कांदा कापतोय, टोमॅटो तर कापून झाला आहे. आता आता कांदा पण कापून झाला आहे.
साली बिली टाकताय.
पॅकेट मिक्स करू. तर आता सर्व सेवड्याचे वगैरे पॅकेट आहेत ते मिक्स करू लगेच लगेच.
तसा पण बारीकच असतो.
तर काम चाललं आहे सर्व मिक्स करायचं. तर सर्व लगेच लगेच मिक्स करतील.
सर्व आता तुटून पडलेत, मिक्स करतात.
अरे तो तो पण बारीक केला. हा ठेव.
तर डायरेक्ट मिक्स केल्यावर दाखवतो काय काय मिक्स केलं सर्व ते. हे बघा, हे एवढी सर्व पॅकेट आहेत, ते सर्व मिक्स करायचे आहेत. तर मिक्स केल्याच्या नंतरच भेटू.
हा नाही पडला.
तर आता सर्व कुरकुऱ्याचे पॅकेट मिक्स करून झाले आहेत.
हा तो भारी
आता चाट मसाला टाकू वरतून.
हे काय चकली आणखी मसाला टाका. मीठ मसाला घेऊन ये.
आता चाट मसाला टाकतोय अक्षयदा. तर चाट मसाला पण टाकून झाला आहे. आता दुसरे मसाले आहेत ते पण टाकू, मिक्स करू एकदाच मस्तपैकी. तर इथं मीठ मसाला आणला आहे, तर तो पण टाकायचा आहे. तर मीठ मसाला टाकतो अक्षयदा. आता मीठ मसाला टाकून मस्त मिक्स करू सर्व एकदम.
आपले हे चम्मच बिम्मच काय आणा हलवायला काय चम्मच आहे?
हा.
हे चम्मच दे अजून.
चम्मच मिक्स करायला. तर भेल आपली रेडी होईल थोड्याच वेळात. तर सर्व मिक्स करू. तर अक्षयदा मिक्स करायचं काम करतोय, तर लगेच लगेच मिक्स करू भेल पण आणि बनवू.
हे उडत उडत उडाला उडाला.
तर अक्षयदा मिक्स करायचं काम करतोय भेल. तर मिक्स झाले.
ठेव ठेवला.
तर अक्षय अक्षय कसे झाले सांग जरा.
टेस्टी.
मस्त झाले बोलते अक्षयदा. आता आपण पण खाऊन बघू, आधी मिक्स करतो तर दाखवतो तुम्हाला सर्व. आता आपली भेल तयार झाली आणि आपला भेलवाला बघा चाललाय भेल घेऊन. तर आता भेलवाला आता भेल विकायला आज.
या लवकर.
तर आपली भेल पण तयार झाली आता. आता प्लेटी आणतोय, प्लेटी नाही तर पानं त्याच्यावरच खाऊ.
खाली बसूया. मांजरीने प्रसाद दिला नाही.
खाली बसलोय आता. आणि प्लेटचा जुगाड केला आहे, प्लेट नाही पानं आणलेत आता. तर जुगाड झाला आता.
कैसा बे काय करताय
तर भेलवाला आपला भेल विकेल.
तो रोल कसा बनवतात?
आता रोल बनवतोय, रो रोल वगैरे बनवून भेल विकतोय अक्षयदा.
हे थांबे
तर आपल्याकडून तर रोल तर होत नाहीत, तर अशीच देऊ भेल.
कंटाळलो आता तर आपण असं विकणार.
ए दहा दहा रुपये रे, दहा दहा रुपये बेल, दहा दहा रुपये बेल,
अक्षय आता ट्रेनमध्ये टाकणार आहे दुकान त्याचा.
दहा रुपये बेल, दहा रुपये दे, चटपटी बेल, चटपटी बेल.
तर आता अक्षयदा भेल विकतोय सर्वांना.
ये. माणसा वाढली. या या लवकर या, लवकर या, भेल खायला लवकर या, लवकर या.
तर माणसं पण वाढलेत, त्यांना पण देऊ.
भेल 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 भेल.
येत आहेत. आपला भेलवाल्याचा आज फुल म्हणजे धंदा आहे, प्रॉफिट आहे फुल. तर बघूया आपला भेलवाला बघा, फुल डिश सजवून वगैरे देतोय भेल, फुल डेकोरेट करून. तर पहिला कस्टमर भेटलाय भेलवाल्याला,
आदर्श.
आदू. हे बघा माणसं आलेत खास भेल खायला.
काय हा लवकर लवकर ये. अवतार तुझा काय बघून खाणार आहेस?
तर भात कापायला गेलेली सर्व माणसं.
लिंबू पिला.
ए लिंबू ना.
हा बघ, हा कुठे मला
ए बाबा, ए बाबा,
येऊ दे खाऊ.
पोपट पण आला खायला भेल.
तुला पण भेल हवी आहे?
पोपटाचा पण काढ.
तर बघा फुल डेकोरेट करतोय अक्षयदा, फुल एक्सपिरियन्स आहे त्याला.
ए तुला मागे तुला बाबा घे.
तर आपला भेलवाल्याचा फुल धंदा होतोय आज.
दहा रुपये. ए बाबा थांब जरा.
आदर्श पण आहे इकडं.
अरे असा टाइमपास आता काय.
बघ, पोपट पण आलाय.
हा का पाहिजे?
तर आता आम्ही सर्व बसलोय भेल खायला.
घे. अरे काय ये
तर बघा सर्वजण आहोत आम्ही. आता आपण पण भेल खाऊ, बघूया कशी झाले.
पोपट कुठे रे?
फाटी आहे. हे काकी. अरे वायच ये वायच.
तर आदर्शला विचारूया कशी झाली आदर्श?
चांगलं आलंय.
मस्त झाले.
भेल खातो भेल.
तर चांगली झाली भेल, आपण पण खाऊ. सर्व सर्व बसलेत खायला.
हा बघ माझी गत बघ काय आली. कागद नाही उरले,
तर अक्षय अक्षय त्याला कागदच नाही उरले, संपले सर्व कागद.
कागद नाही उरले तर हे बघ कसं खायला. हे बघ.
आता भेलवाल्याची हालत बघा. तर आपण पण खाऊ भेल.
हा? मग
मस्त झाले, तुम्ही पण या खायला, सर्व खाचाल.
हम्म.
तर आजची व्हिडिओ बघितली, आम्ही भेल बनवली, खाल्ली. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.